वाणी बघे, मायके विलवानी बघे. अहो उघड्या डोळ्यानं पाहवत नाही पीक माती मंदी गेले. उघड्या डोळ्यानं पाहवत नाही पीक माती मंदी गेले. बळीराजाची बळीराजाची ऐक कहाणी, डोळ्यात येतय पाणी, डोळ्यात येतय पाणी. माय म्हणे लेकुरासी आता कसली ती दिवाळी. माय म्हणे लेकुरासी आता कसली ती दिवाळी. हॅलो, आवाज तर दे. अरे माझ्या बापाची आठवण येता, माझ्या बापाची आठवण येता, डोळ्यात येतय पाणी, डोळ्यात येतय पाणी. माय म्हणे लेकुरासी आता कसली ती दिवाळी. कवितेचा शेवट बघा. अरे नको नको फास आता, नको नको फास आता, नको गळ्याला दोरी, नको गळ्याला दोरी. अहो आसूड लिहिलंय फुलेनी माझ्या, जरा वाचून घ्या रे तुम्ही. आसूड लिहिलंय फुलेनी माझ्या, जरा वाचून घ्या रे तुम्ही. धन्यवाद.